शासनाने दिलेल्या तांदुळाची खुलेआम तस्करी. कारंजा तालुक्यातील ग्रामीण भागातून शासनाने दिलेल्या राशनमधील तांदुळाची तस्करी खुलेआम सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. शासनाने गरीब कुटुंबातील लोकांना मोफत राशन उपलब्ध करून दिले आहे. गोरगरीब लोकांच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेऊन तांदूळ तस्करी करणारे लोक गरीब जनतेकडून अगदी कमी भावात तांदूळ विकत घेत असल्याचे चित्र कारंजा तालुक्यातील कमरगाव, धनज, उमरडा बाजार, मनभा भागात दिसत आहे. तांदूळ तस्करी करणारे लोक ग्रामीण भागात दारापर्यंत येऊन खुलेआम राजरोसपणे वजन काटा सोबत घेऊन तीन चाकी वाहनासह शासनाने दिलेल्या तांदूळ विकत घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील बोदेगाव येथील एका व्यापारीच्या गोडाऊनवर विकत असल्याची चर्चा तालुक्यात जनतेत सुरू आहे. सदर तांदूळ तस्करवर कोण मेहरबान आहे, हा प्रश्न उपस्थित होत आहे. उपसंपादक Syed Abrar, Maharashtra Public News, Karanja, Washim.